नमस्कार मित्रांनो, कणिक मळतांना या 2 वस्तू अवश्य टाका, लक्ष्मी धावत येईल तुमच्या घरी. पिठाची कणिक सूर्याची कारक मानली जाते. तुमच्या घरात गरिबी असेल, घरात सतत भांडण व कटकटी होत असतील, समाजात मान सन्मान मिळत नसेल तर पिठाच्या कणकेचा हा अत्यंत साधा सोपा उपाय नक्की करा. हा उपाय दररोज केला तरी चालतो किंवा आठवड्यातील सोमवार, बुधवार व शुक्रवार या 3 वारी केलात तरीही चालेल. हा उपाय साधा सोपा आहे, मात्र त्याचा प्रभाव विलक्षण आहे. आपल्या घरात स्वयंपाकघराचं मोठं महात्म्य आहे. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करते. हा उपाय करताना स्वयंपाक करणाऱ्या गृहलक्ष्मीने प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. देवी देवतांचे नामस्मरण करीत मंत्र जप करीत स्वयंपाक केल्यास हा उपाय तात्काळ फळ देऊ लागतो. स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणीने कटाक्षाने टाळाव्यात. कारण जे अन्न स्वयंपाकघरात शिजवले जाते त्या अन्नावर गृहिणींच्या विचारांचा मोठा प्रभाव पडतो. असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्याच्या मनावर देखील त्या अन्नाचा प्रभाव नक्की पडतो. कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटे नक्की उमटवावी. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे नसतात ती कणिक पितृ व वाईट आत्मा स्वतःसाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या अनिष्ट गोष्टी येतात. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवावं, घरात बनलेल्या चपातीचा पहिला भाग देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केल्याचे फळ मिळते. कारण गायीमध्ये 33 कोटी देव देवता आहेत. नंबर दुसऱ्या चपातीतील थोडासा हिस्सा घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा छतावर कावळ्यांसाठी टाकावा. त्याने पितृ प्रसन्न होतात. आणि शेवटची चपाती किंवा भाकरी कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक शक्ती दूर निघून जातात. इडापिडा टळते, शत्रुबाधा होत नाही. या काही नियमांचं पालन करूनच आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पीठ मळताना त्यात या 2 वस्तू टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह व चंद्रग्रह मजबूत बनेल. शुक्र ग्रह भौतिक सुखाशी निगडीत आहे. घर, वाहन, बँक बॅलन्स, पैसा, ऐश्वर्य या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी कुंडलीमध्ये शुक्र मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रणात राहते, समाजात मान सन्मान व पद प्रतिष्ठा मिळू लागते.
मित्रांनो, पीठ मळताना त्यात थोडंसं तूप व चिमूटभर साखर नक्की घाला. या दोन्ही वस्तू शुक्राच्या कारक आहेत. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत. या 2 वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. तुम्हाला शक्य असेल तर या 2 वस्तूंसोबत थोडंसं केशरसुद्धा तुम्ही कणकेत टाकू शकता. केशर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. दररोज हा उपाय केल्यास त्यांचं फळ तात्काळ मिळू लागेल. दररोज करणे शक्य नसेल तर सोमवार, बुधवार व शुक्रवार या 3 वारी तरी हा उपाय आवर्जून करावा. सलग काही दिवस हा उपाय करून पहा. तुमच्या घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, दारिद्र्य या गोष्टी नावालाही उरणार नाहीत. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.